मंडळी, तुळजापूर महाराष्ट्राच्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि शक्तीचं प्रतीक असलेल्या तुळजाभवानी देवीच्या चरणी अर्पण होणाऱ्या फुलांमागे सध्या एक काळी छाया पसरली आहे, ती म्हणजे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या ड्रग्सची. गेल्या 2 महिन्यांपासून तुळजापूरमध्ये उघडकीस आलेल्या ड्रग्ज तस्करी प्रकरणानं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलंय. ही केवळ गुन्हेगारी नाही, ही आहे श्रद्धेच्या बुरख्याआड लपलेल्या विघातक शक्तींची कथा, जी दिवसेंदिवस अधिकच गंभीर होत चालली आहे. या प्रकरणात दिवसेंदिवस नवे आरोपी, नवे संशयित समोर येत आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणात मंदिराचे पुजारीच मुख्य रडारवर येणं ही संपूर्ण महाराष्ट्रात धक्कादायक बाब आहे. होय, तुळजापूरच्या ड्रग्ज तस्करी प्रकरणात तिथल्याच पुजाऱ्यांचा समावेश असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे पुढची कारवाई काय होणार, कुठल्या पुजाऱ्यांचा यात समावेश आहे आणि याची नेमकी चौकशी कुठपर्यंत आली आहे, या सगळ्या मुद्द्यांचा विचार आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, या सगळ्याची सुरुवात झाली एका धक्कादायक कारवाईनं. 15 फेब्रुवारी 2025ला तामलवाडी गावात पोलिसांनी एका कारवाईत तब्बल 2.5 लाख रुपयांचे MD drugs जप्त केले. सुरुवातीला वाटलं हा एक छोटासा रॅकेट असेल, पण पुढचा तपास मुंबईपर्यंत पोहोचला आणि एक भयानक साखळी उलगडू लागली. या कारवायांमध्ये एक संगीता गोळे नावाची महिला मुख्य सूत्रधार म्हणून समोर आली, जिने एकटीनं जवळपास 5 कोटींचे व्यवहार केले होते. तिच्याकडून सोने आणि रोख रक्कमही जप्त करण्यात आली. पोलिसांनी फरार असलेल्या आरोपींचा शोध सुरू ठेवला आणि त्यापैकी काही जणांना अटक करण्यात यश आलं. या दरम्यान तपासाची व्याप्ती वाढत गेली आणि आणखी 10 आरोपींची नावं समोर आली, ज्यामुळे फरार आरोपींची संख्या 21 वर पोहोचली. यातूनच तपासाची व्याप्ती वाढली आणि राजकीय धागे सापडले. तपासात राजकीय कार्यकर्त्यांचा सहभाग आणि माजी नगराध्यक्षांच्या गाडीचा वापर झाल्याचं समोर आलं, ज्यामुळं या प्रकरणाला आणखी गंभीर वळण मिळालं. ड्रग्ज प्रकरणात काही आरोपींबरोबर खासदार ओमराजे निंबाळकर यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. यात उबाठा गटाचे कार्यकर्ते राहुल परमेश्वर व सुमित शिंदे तसेच भाजपशी संबंधित विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे, चंद्रकांत उर्फ बापू कने आणि विनोद उर्फ पिंटू गंगणे यांची नावं आल्यानं हे प्रकरण केवळ पोलीस तपासापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली. आणि मग आला सर्वात मोठा ट्विस्ट. तो ट्विस्ट म्हणजे एप्रिल 2025 मध्ये तपासात अशी माहिती समोर आली की तुळजाभवानी मंदिरातील तब्बल 13 पुजारी या ड्रग्ज तस्करीत सहभागी होते.
ही बातमी ऐकून संपूर्ण महाराष्ट्र अवाक झाला. ही त्या देवीची जागा आहे जिथं लाखो भक्त अंधश्रद्धेने नव्हे श्रद्धेने माथा टेकतात. मात्र आता या जागेवरूनच ड्रग्जची तस्करी होत असल्याचं उघड झालं. मंदिर प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेत संबंधित पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. पुजारी मंडळ मात्र स्पष्ट म्हणतोय की सर्व पुजाऱ्यांना दोषी ठरवू नका. आरोपींमध्ये जे पुजारी आहेत ते दैनंदिन पूजेमध्ये सहभागी नव्हते. या प्रकरणात आतापर्यंत 35 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातील 21 अजूनही फरार आहेत. राजकीय, धार्मिक, सामाजिक पातळीवर हे प्रकरण एक केस स्टडी बनू शकतं की कसा गुन्हा सत्तेच्या आणि श्रद्धेच्या पाठीवर स्वार होऊन वाढतो. आपण अनेकदा म्हणतो देवावर विश्वास ठेवा, पण देवाच्या नावाखाली जर समाजात अशी विषारी घाण माजू लागली तर ती श्रद्धा अबाधित ठेवण्यासाठी कठोर कारवाई हवीच. तुळजापूर प्रकरण केवळ एक गुन्हा नाही तर सामाजिक आणि मानसिक शुद्धतेसाठी एक मोठा इशारा आहे. पोलिसांनी चौकशी सुरू ठेवली असली तरी ही लढाई केवळ कायद्याची नाही, ती आपण सगळ्यांनी मिळून लढायची आहे. एकंदरीतच या एकूण प्रकरणावर बोलायचं झाल्यास सुरुवातीला समोर आलेली ड्रग्जची तस्करी, त्यानंतर याचं मुंबई कनेक्शन, यातूनच राजकीय नेत्यांचा समोर आलेला सहभाग आणि आता थेट पुजाऱ्यांवर आलेली टांगती तलवार, हे सगळं खूप धक्कादायक आहे. कुलस्वामिनी असणाऱ्या तुळजाभवानीच्याच दरबारात हे असे व्यवहार चालतात हे थक्क करणारे. महाराष्ट्र सरकारनं याची गांभीर्यानं दखल घेतल्याचं दिसून येतंय. पोलीस यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर आहे. त्यामुळे लवकरच या प्रकरणाचा छडा लागून वादाच्या भोवरात सापडलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी प्रतिष्ठानचं खरं खोटं बाहेर येईल आणि मंदिर यातून मुक्त होईल अशी अपेक्षा. याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते हे ड्रग्ज प्रकरण कुठपर्यंत जाणार हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.